नांदेडच्या ग्रामीण भागात विष्णुपुरीच्या अंधाऱ्या भयान गल्लीत काळ्या रात्रीच्या सावटात एक कुख्यात गुन्हेगार फिरत होता. प्रभाकर हंबर्डे त्याचं नाव. त्याच्या नावावर 9 गुन्हेगारांची रक्तरंजित यादी. मोक्काच्या खटल्यातून जामिनावर सुटलेला हा माणूस पुन्हा एकदा मृत्यूचा खेळ खेळायला सज्ज झाला होता. एका निष्पाप व्यक्तीवर खंजीरानं वार करून त्याला मरणाच्या दारात ढकलणारा प्रभाकर गेल्या 4 ते 5 दिवसांपासून पोलिसांच्या हाती लागत नव्हता. नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पथक त्याच्या मागावर होते. त्याचवेळी रात्रीच्या गडद काळोखात एका गुप्त बातमी पोलिसांना लागली. प्रभाकर हंबर्डे विष्णुपुरीच्या गल्लीत कमरेला पिस्तूल लावून भटकत असल्याची गुप्त खबर पोलिसांना मिळाली. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नांदेड पोलिसांचं पथक अगदी वादळासारखं त्या ठिकाणी धडकले, पण प्रभाकरला जणू त्यांच्या येण्याचा सुगावा लागला. तो गल्लीच्या अंधाऱ्या कोपऱ्यातून पांगरीच्या दिशेनं पळाला, मात्र पोलिसांनी त्याचा माग न सोडता पाठलाग सुरू ठेवला. रस्त्यावर धावताना धुळीचे लोट उसळत होते, हृदयाचे ठोके कानात घुमत होते. पांगरीच्या निर्मनुष्य भयान रस्त्यावर अखेर प्रभाकर सापडला. प्रभाकरनं पोलिसांना जवळ येताना पाहताच त्याच्या डोळ्यात मात्र राक्षसी आग भडकली. त्यानं क्षणार्धात कमरेला लावलेलं पिस्तूल बाहेर काढलं आणि पोलिसांवर रोखले. त्याचा बोट ट्रिगरवर सरकताच पोलिसांनी वेळ न दवडता त्याच्यावर फायरिंग केली. एका क्षणात रिव्हॉल्व्हरमधून सुटलेली गोळी हवेला चिरत प्रभाकरच्या पायातून आर पार गेली. रक्ताचा फवारा उडाला आणि त्याची किंकाळी रात्रीच्या सन्नाट्यात घुमली. तो वेदनेनं तडफडत जमिनीवर कोसळला. त्याचं पिस्तूल हातातून निसटून दूर पडले. पोलिसांनी रक्तबंबाळ प्रभाकरला उचललं आणि विष्णुपुरीच्या रुग्णालयात नेलं. त्याच्या जखमेवर उपचार सुरू झाले, पण त्याचवेळी त्याच्यावर आणखी एक गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया वेगानं पुढे सरकली. त्या रात्रीच्या थरारक रक्तरंजित चकमकीनं विष्णुपुरीच्या गल्लीत दहशत पसरली. प्रभाकर हंबर्डेची गुन्हेगारी कारकीर्द आता संपण्याच्या उंबरठ्यावर होती आणि त्याच्या काळ्या कारनाम्यांचा अंत जवळ आल्याची कुजबूज सर्वत्र पसरली आहे.